पानिपत युद्धाच्या 265व्या स्मृतिदिनानिमित्त वानवडी येथील महादजी शिंदे छत्री येथे पानिपत शौर्य दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन उत्तमराव शिंदे सरकार यांच्या वतीने करण्यात आले होते. महादजी शिंदे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच पानिपतच्या पवित्र मातीचे कलशपूजन झाले. कार्यक्रमाला इतिहास तज्ज्ञ सदानंद मोरे, पांडुरंग बलकवडे, माजी उपमहापौर प्रशांत जगताप, ॲडव्होकेट विकास खामकर, आबासाहेब पाटील, रणवीर सत्यपाल शिंदे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्वर्गीय माधवीराजे सिंधिया यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त त्यांना श्रद्धांजलीही अर्पण करण्यात आली.
पानिपत युद्धाचा स्मरण दिन आहे, शौर्य दिवस आहे. 14 जानेवारी 1761 रोजी मराठे अहमदशाह अब्दालीच्या विरोधात लढले आणि या राष्ट्रासाठी, हिंदुस्थानसाठी, हिंदुस्थानच्या रक्षणासाठी, देव, देश, धर्म याच्या रक्षणासाठी 1 लाख मराठा वीरांनी बलिदान केलं. संपूर्ण हिंदुस्थानच्या इतिहासातला हा एक कधी विसरू न शकणारा दिवस आहे.
आजचा हा मर्द मराठ्यांचा शौर्य दिन हा जगभर प्रसिद्ध व्हावा, सगळ्यांना ज्ञात आहे तो, आणि हा तरुण पिढीला याचा संदेश जावा, जे पूर्वजांनी जे ह्या देशासाठी काही काही केलेलं आहे, किती युद्ध झालं पानिपतमध्ये, 1 लाख लोकांची आहुती गेली तिथं.
बरोबर 264 वर्षांपूर्वी आपला देश, आपली संस्कृती आणि आपल्या समाजाच्या रक्षणासाठी परकीय अत्याचारी आक्रमक अब्दाली याच्या विरोधात लढत असताना 1 लाख मराठ्यांनी आपलं बलिदान दिलं आणि देशाचं रक्षण केलं. युद्धात अब्दाली जरूर जिंकला, परंतु ध्येयामध्ये मात्र मराठे जिंकले.